नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchenमध्ये. आज मी तुम्हाला ढोबळी मिरची किंवा त्याला सिमला मिरची म्हणू शकता ती भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भाजीसाठी मी इथं कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतले. तेल थोडंसं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालून घेतली, थोडेसे जिरे घालून घेतले. जिरे मोहरी चांगले फुलल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक वाटण घालून घेणार आहोत. ह्या वाटणात मी सुकं खोबरं, थोडेसे आल्याचे तुकडे, थोडे लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घालून थोडंसं जाडसर असं वाटून घेतलंय. वाटताना त्याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही. आता खोबरं आहे ते थोडं तेलामध्ये एक दोन मिनटं परतून घ्यायचं. त्यानंतर मसाले घालून घेऊया. एक छोटा चमचा हळद घालून घेतली. आपल्या चवीनुसार आपण इथे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. लाल तिखट आहे ते पुन्हा तेलामध्ये एक दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे आपल्या भाजीला कलर आणि टेस्ट आहे ती अगदी छान येते. अगदी पाच मिनिटात ही भाजी आहे ती तयार होते. तुम्ही सकाळच्या धावपळीत डब्यासाठी ही भाजी बनवू शकता. आता मी ते पाच ते सात ढोबळी मिरची आहे ते चिरून घेतलेले आहेत, ते आपण घालून घेऊया. एक दोन मिनटं मिरच्या ही चांगल्या परतून घ्यायच्या, म्हणजे थोड्याशा भाजल्या जातील आणि पटकन शिजतात. दोन मिनटं परतल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत. गरम पाणी घातलं की आपल्या भाजीला कटही चांगला येतो आणि त्याची चवही तशीच राहते. तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही पाण्याचा वापर थोडासा वाढवला तरी चालेल. आता आपण लो टू मीडियम फ्लेमवर भाजी आहे ती शिजून देऊया. त्यानंतर शेवटी मी ते चवीनुसार मीठ घालून घेते. आता इथे तुम्ही गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून भाजी आहे ती चांगली शिजून द्या. वाटल्यास तर तुम्ही त्याच्यावरती झाकणही ठेवलं तरी चालेल. अगदी झटपट होणारी ही भाजी आहे. न आवडणारे ही आवडीने खातील जर तुम्ही ह्या पद्धतीने बनवाल. त्याची टेस्ट अगदी मस्त येते. आता थोडंसं झाकण ठेवून आपण शिजून देऊया. अगदी पाच मिनिटात आपली ही भाजी आहे ती तयार होते. आणि तुम्ही ही भाजी भाकरी, चपाती किंवा भातासोबतही खाऊ शकता. अगदी मस्त लागते आणि त्याला शिजायलाही जास्त वेळ लागत नाही. तर तुम्हाला ही ढोबळी मिरचीची भाजी आवडली असेल, रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.